मी सतीश बावणे, जिल्हाध्यक्ष, अखिल चंद्रपूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा या देशातील संपूर्ण देशातील प्राथमिक शिक्षकाच्या देशोधडीला लावणारा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या संदर्भाने अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ, जी या देशातील प्रमुख संघटना आहेत, शिक्षकाची संघटना आहे, साधारण 27 देशामध्ये ही संघटना काम करते. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या विरोधामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याचं काम अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटना करणार आहेत. आमची विनंती आहे की शेवटच्या पातळीपर्यंत राज्य शासनाने म्हणजे राज्य संघटनेने जे काही निर्देश दिले त्या निर्देशानुसार आम्ही आज पहिलं पाऊल उचललेलं आहे. माननीय कलेक्टर महोदय यांच्या मार्फतीने प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांना आम्ही आज निवेदन पाठवलेले आहे. पुढचा टप्पा आमचा हा स्वाक्षरी मोहीम आहे आणि त्याच्यानंतर या देशातील जी काही सर्व खासदार आहेत त्यांना निवेदनं द्यायची आणि एक आपला असा दबाव गट तयार करून पुनर्विचार याचिका त्यामध्ये दाखल करायची आणि सरकारला विचार करण्यास भाग पडावं यासाठी संघटनात्मक हे सगळे प्रयत्न सुरू आहेत.